विजयी. रोहित खाडे सातारा रेड, धर्मेंद्र यादव मुंबई उपनगर ब्ल्यू.
आदरणीय हेमंत दादा कंद, शरदजी साबळे आणि आदरणीय बंटी शेठ शिंदे आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
ओळखपत्र घेऊन जायचं आपापलं पैलवान.
मॅट क्रमांक 1 वर पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. Angad Rathod Yavatmal red costume versus Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume.
आदरणीय उद्योगपती अभिदादा तापकीर आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
मॅट क्रमांक 2 वरती सुजित भागवत सोलापूर रेड आणि ओंकार पाटील कोल्हापूर ब्ल्यू चालू कुस्तीनंतर तयार राहायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये धर्मेंद्र यादव मुंबई उपनगर पुढील फेरीत प्रवेश. सुजित भागवत सोलापूर आणि ओंकार पाटील कोल्हापूर जिल्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत झोमन नाशिक जिल्हा हे विजयी झालेले आहेत. पुढील फेरीमध्ये प्रवेश.
82 किलो चालू कुस्तीनंतर सुनील गडदे परभणी लाल कास्टोम आणि प्रदीप ढवळे रायगड निळा कास्टोम.
Angad Rathod Yavatmal red costume versus Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume. पहिल्यांदा लवकरात.